बीडमध्ये आज मुंडे भगिनींचं प्रेम बघायला मिळालं. मुंडे बंधू भगिनींनी आज आपला मतदानाचा हक्क बजावला. बीडमधून pankaja munde निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदान करताना त्यांच्या समवेत बहीण प्रीतम मुंडे, भाऊ Dhanjay Munde हे उपस्थित होते. गेल्या खेपेस पराभवाचं कारण ठरलेले Dhanjay Munde सुद्धा यावेळी पंकजा मुंडेंच्या समवेत आहेत. महायुतीचा भाग त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस असल्यामुळे पंकजा मुंडेंसाठी काही आघाड्यांवर तरी दिलासादायक परिस्थिती आहे. ओम देशमुख आपले प्रतिनिधी आपल्याला बीडच्या या नाते संबंध आणि प्रेम आणि त्याच्यातलं निवडणूक आणि राजकारण याबद्दल सांगतायत. काय सांगाल, हे ये रिश्ता क्या कहलाता या चित्रातून काय दिसतंय? सगळ्या जुन्या गोष्टी बाजूला सारून आता एक दिलानं मतदान होत आहे महायुतीमध्ये.
अगदी बरोबर आहे प्रसन्न. सकाळी नाथरा या गावामध्ये सुरुवातीला मुंडे कुटुंबीय एकत्र आले. त्या तत्पूर्वी pankaja munde यांनी परळीतील मंदिरांना भेटी दिल्या. त्यानंतर Dhanjay Munde यांनी सकाळी मतदानाचा अधिकार बजावला. pankaja munde जेव्हा त्या ठिकाणी आला तेव्हा त्यांच्यामध्ये काही संवाद सुद्धा झाला की तू इथे आधी कसा काय आलास.
हम्म
तेव्हा Dhanjay Munde म्हणाले की आधी मी मतदान तुला करावं, माझं मतदान पडल्यानंतर तुला अधिक विजय सोपा होईल. त्यानंतर मग मुंडे कुटुंबियांच्या गाठीभेटी असतील, Dhanjay Munde यांच्या आई आणि pankaja munde यांच्या आई यांच्यातही अनेक वर्षानंतर भेट झाली. कौटुंबिक संबंध जे गेल्या अनेक वर्षांपासून ताणले गेले होते, तब्बल 14 वर्षानंतर हे संबंध पुन्हा एकदा नव्यानं प्रस्थापित होत आहेत. आपण पाहिलं असेल की पंकजा मुंडेंची निवडणूक स्वतः Dhanjay Munde यांनी आपल्या हातात घेतली होती.
हम्म
महायुतीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून त्यांच्यावरही एक प्रकारे जबाबदारी देण्यात आली होती आणि त्यांनी ती खुबीनं निभावली आहे. ग्रामीण पातळीवरती, स्थानिक पातळीवरती Dhanjay मुंडेंची यंत्रणा असेल किंवा पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते असतील, हे एकत्र प्रचार करताना दिसत होते. केवळ राजकीयच नाही तर कौटुंबिक पातळीवरती सुद्धा सातत्याने या दोघांमध्ये संवाद होत होता. परस्परांच्या घरी येणं जाणं असेल, त्यातून ही निवडणूक लढली गेली आहे. राजकीय अँगल जरी सोडला तरी कौटुंबिक पातळीवरती आता ही जी दोन घराणी, गोपीनाथ मुंडे आणि पंडित अण्णा मुंडे यांच्यातला जो संघर्ष होता, त्यानंतरच्या पिढीनं हे जे राजकीय आणि कौटुंबिक वैर होतं, जे वैमनस्य होतं, ते कुठेतरी संपवलंय आणि आता एक मुखानं एक दिलानं ते समोर येत आहेत.
हम्म
पंकजा मुंडेंसाठी लोकसभेसाठी Dhanjay Munde यांनी प्रचाराची यंत्रणा राबवली, pankaja munde यांनी देखील यामध्ये सहभाग घेतला. त्यामुळे कौटुंबिक चित्र आणि राजकीय चित्र दोन्हीही Beed जिल्ह्यामध्ये आता पूर्वीसारखं दिसतंय. 2009 मध्ये Dhanjay Munde आणि pankaja munde यांनी एकत्र प्रचार केला होता, तेव्हा गोपीनाथ मुंडे हे उमेदवार होते. मात्र यावेळेला गोपीनाथ मुंडे आणि पंडितांना मुंडे या दोघांचंही निधन झाल्याच्या नंतरची ही खरं तर पहिली निवडणूक आहे ज्यामध्ये हे दोघे बहीण भाऊ 14 वर्षानंतर एकत्रित आहेत.
नक्कीच
त्यामुळे राजकीय एकंदर वातावरणासह कौटुंबिक वातावरण सुद्धा आता खेळीमेळीचं बनलंय.
पाहायला मिळालं आपल्याला या बीडमध्ये.
हेच आज.
त्यामुळे आता नातेसंबंध राजकीय नात्यात सुद्धा परावर्तित झालेला आहे. आता महायुतीचं नातं आहे, अर्थात रंग काय या निमित्तानं बघायला मिळतात ते निवडणुकीच्या मतदानाच्या नंतर आपल्याला रिझल्टच्या दिवशी कळेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
इथे रोहिणी खडसे मतदान करण्यासाठी पोहोचल्या आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे तिथे जात होत्या. दरम्यान दोघींनी हस्तांदोलन सुद्धा केलं. किरण ताजणे आपल्याला याविषयी सांगतायत. किरण ताजणे, आम्ही आता बीडमधून जाऊन आलो, तिथे आम्हाला बहिणींमधलं नातं, बहीण भावामधलं नातं बघायला मिळालं. इथल्या या ठिकाणी रिश्ता क्या कहलाता है आम्हाला सांगा, काय राजकारण आहे? जरी वेगळे पक्ष किंवा असलं तरी सुद्धा रक्त हे पाण्यापेक्षा घट्ट म्हणतात, काय सांगाल?
प्रसन्न सर, खरं म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघातलं चित्र आपण जर बघितलं तर नणंद भाऊजाईचं हस्तांदोलन हे अधिकच चर्चेचा विषय बनला आहे. त्याचं कारण म्हणजे आपण जसं बघितलं बीडमध्ये की Dhananjay Munde आणि pankaja munde हे सोबत त्यावेळेला दिसून आले.
हो.
मात्र रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं तर महायुतीच्या उमेदवार असलेल्या रक्षा खडसे या भाजपच्या आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या नणंदबाई असलेल्या रोहिणी खडसे या प्रदेशाध्यक्ष आहे शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. आणि त्यामुळे एकूणच हे जे काही मतदान प्रक्रिया पार पडत असताना रक्षा खडसे हे त्यांच्या निवासस्थानाच्या आणि मतदान केंद्राच्या अगदी समोरच असलेल्या घराच्या तिथनं त्या मतदारसंघामध्ये जात होत्या.
बरं.
एकूणच मतदान प्रक्रियेचा त्या आढावा घेण्यासाठी बाहेर पडत होत्या आणि त्याच वेळेला रोहिणी खडसे देखील त्यावेळेला आल्या. त्यांनी हस्तांदोलन केलं आणि प्रतिक्रिया देत असताना म्हटलं की कुटुंब एकत्र आहे, मात्र पक्ष वेगवेगळे आहे आणि पक्षाची एकनिष्ठता ती या ठिकाणी जपली जाईल, निष्ठा जी आहे पक्षाची त्यासोबतच राहील, महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल अशा स्वरूपाची प्रतिक्रिया रोहिणी खडसे यांनी दिली होती. याच दरम्यान रक्षा खडसे ज्या वेळेला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जात होते त्यावेळेला त्यांच्यासोबत एकनाथ खडसे होते. मध्यंतरीच्या काळामध्ये ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षामध्ये होते आणि त्याच दरम्यान जर बघितलं तर ज्या वेळेला रक्षा खडसे यांची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर एकनाथ खडसे यांनी शरद पवारांची साथ सोडून आता भाजपची वाट धरली आहे, भाजपची कास धरली आहे आणि लवकरच प्रवेश होईल.
हो. नक्कीच.
मात्र सध्याच्या घडीला त्यांनी आपल्या सुनबाई असलेल्या रक्षा खडसे यांना मदत.
त्यामुळे खडसे कुटुंब जरी पक्षामध्ये विभागलेलं असलं तरी सुद्धा नातं मात्र कायम राहिलेलं हे एका कृतीमधून दिसून आलं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.